जिंतूर तालुक्यातील एकशे छत्तीस ग्रामपंचायतीचे सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीन या कालावधीसाठी एकशे छत्तीस ग्रामपंचायतीचे सरक सरपंच सरपंच पदाचे आरक्षण सोडत संपन्न झाले असून यावेळेस जिंतूर तालुका दंडाधिकारी तथा निवडणूक विभाग प्रमुख तहसीलदार राजेश सरोदे यांनी ही घोषणा केली आहे. या ठिकाणी चिमुकल्याच्या हाताने चिठ्ठी सोडत करून या ठिकाणी सरपंच पदाचे आरक्षण घोषित करण्यात आली आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण सोळा गावांची निवड झालेली आहे. यामध्ये वागडे बोवडे महिला, सायखेडा बा महिला, चारठाणा सेवालाल नगर अंबरवाडी संक्राळा वाघी धानोरा महिला, माख महिला, आसोला महिला, चिंचोली काळे पोंगळा मानमोडी महिला, पातलेगाव कौसडी भोगाव कौडगाव प्र ओ कौडगाव प्रझरी महिला, देवगाव धानोरा या सोळा गावामध्ये अनुसूचित जातीसाठी आणि अनुसूचित जमातीसाठी नऊ पदांची घोषणा करण्यात आलेली आहे. यामध्ये राजेगाव पांढरगडा गारखेडा चिंचोली दराडे महिला, वर्णा महिला, धानोरा दे महिला, गणपूर गणपूर नागठाणा गोंधळा अंगलगाव महिला, मोखेड मोखेड तंडा एसेगाव सावंगी भांबळे महिला. दरम्यान नागरिकाचा मागास प्रवर्गासाठी एकूण सदोतीस ठिकाणी सदोतीस गावांची घोषणा करण्यात आली. यामध्ये घेवंडा महिला, चांदज महिला, जामबुजुर्ग महिला, खोलगडगा कान्हा महिला, साखरतळा महिला, कोलपा कुंभफळे करंजी जोगवाडा बेलुरा दगडचोप महिला, वडधुती महिला, कोठा धानोरा बू महिला, कोक महिला, सावरगाव तंडा महिला, सौरजा भुसकवडी महिला, मांडवा आसेगाव मालेगाव दू वडाळी महिला, कुंभारी महिला, कुंभारी महिला, मुडा महिला, उमरद बेलखेडा अंगलगाव तंडा महिला, किनी सुक सुकळीवाडी महिला, गडदगव्हाण महिला, डोंगरतळा अकोला मोहाडी शिवाचीवाडी मोहाडी शिवाचीवाडी जुनूनवाडी बोरगडवाडी महिला, सोस महिला, केहाळ केहाळतंडा हनवतखेडा जांभरुण करवली या ठिकाणी सर्वसाधारण एकूण चौऱ्याहत्तर ठिकाणी गावांची स- भावी सरपंच पदासाठी निवड घोषित करण्यात आलेली आहे. यामध्ये रेपा महिला, भिल्लज महिला, मानधानी घडोळी महिला, मुरुमखेडा बलसा महिला, सावळी बुजुर्ग महिला, सांगळेवाडी पांगरी महिला, दहेगाव महिला, सायखेडा च महिला, पोखरणी पोखरणी तंडा महिला, जामखुर्द महिला, ब्राह्मणगाव धमधम हंडी कोरवाडी महिला, पाचेगाव पाचेगाव मोळा जवळा खुर्द महिला, हलविरा महिला, डोहरा महिला, खरदडी महिला, कुऱ्हाडी महिला, निवळी बुर्ज महिला, बेलखेडा महिला, सोन्ना महिला, मातला महिला, कडसावंगी आडगाव ब आडगाव बाजार, सावरगाव महिला, पिंपळगाव तंडा, शेवडी एनोली तंडा महिला, कसर निवळी खुर्द, पिंपरी रोहिला पिंपरी महिला, सावंगी माळसा हिवरखेडा, पिंपरी खुर्द, टाकळखोपा, मालेगाव च महिला, बोरी चामणी तेलवाडी, शेख पिंपराळा डोनवाडा, रिडज ताटापूर, मारवाडी, नागनगाव महिला, डाबा महिला, दुधगाव मानकेश्वर च, रायखेडा भामरी महिला, बदनापूर कवठा चौधरणी देवसडी महिला, वरुड नरसी महिला, धोपटवाडी चितनरवाडी महिला, पिंपळगाव गायके महिला, इटोली साईनगर तंडा, बोर्डी वझर बुजुर्ग, नवहाती तंडा, सोनापूर महिला, डिग्रस बामणी बुजुर्ग, वस्सा लिंबाळा महिला, गणेशनगर निलज, घागरा भोसी, पिंपळगाव कादळे, नांदगाव दू महिला, कावी महिला, कौ कवडा कवडा महिला, मानकेश्वर आदी गावांची तब्बल एकशे छत्तीस गावांची आरक्षण पदाची सोडत घोषित करण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळेस तहसीलदार यांची घोषणापत्र झाल्यानंतर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याशी संवाद साधला असता त्यांचं काय म्हणणं होतं ते पहा.
आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रोजी तहसील कार्यालय जिंतूर येथे जिंतूर तालुक्यामध्ये असलेल्या ग्रामपंचायतचं आरक्षण सोडत आपण प्रक्रिया पार केलेली आहे. यामध्ये मुंबई ग्रामपंचायत निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट मधील नियम दोनचे उपनियम तीन अ, तीन ब व चार या अनुषंगाने आपण जिंतूर तालुक्यामध्ये एकूण एकशे छत्तीस ग्रामपंचायतची संख्या आहे. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी म्हणजे एस सी प्रवर्गासाठी एकूण सोळा ग्रामपंचायत आणि सोळापैकी आठ एस सी महिलांसाठी ते आपण निश्चित केलेले आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जमातीसाठी एकूण नऊ ग्रामपंचायत आरक्षित आहेत. या नऊ ग्रामपंचायत आणि एस टी महिलांसाठी पाच या आपण आज या ठिकाणी निश्चित केलेल्या आहेत. त्याचबरोबर नामाप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग यांच्यासाठी एकूण सदोतीस ग्रामपंचायत आपल्याला नेमून दिलेल्या आहे. सदोतीस पैकी एकोणीस महिलांसाठी नामाप्र आपण आज निश्चित केलेले आहे. उर्वरित राहिलेल्या चौऱ्याहत्तर ग्रामपंचायत ह्या जनरल सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहेत आणि चौऱ्याहत्तर पैकी सदोतीस या सर्वसाधारण महिलांसाठी आपण आज निश्चित केलेले आहेत. या कामासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडून डेप्युटी डी ओ, उपजिल्हा निवडणूक अधिकारी विधाते सर उपस्थित राहिले. त्याचबरोबर या कार्यक्रमाला सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, सर्व पत्रकार मंडळी, छायाचित्रकार, त्याचबरोबर उपस्थित सर्वांनी अतिशय शांततेने सहकार्य दिलं, म्हणून मी त्यांचं सर्वांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर पी आय साहेब आणि त्यांची टीम यांनी अतिशय शांततेसाठी, कायदा व सुव्यवस्थेसाठी आम्हाला सहकार्य केलं, म्हणून मी या ठिकाणी सर्व प्रशासनाच्या वतीने सर्वांचा आभार मानतो आणि सर्वांनी जे शांततेचं सहकार्य केलं तसंच भविष्यात आपण कराल अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
सर, या ठिकाणी आक्षेप सर आक्षेप घ्यायचा असेल तर किती दिवस, काय आहे त्यांची प्रोसेस?
हा, हे अंतिम आरक्षण घोषित असतं, याला अपील वगैरे नाही. अंतिम आपण ही घोषणा केलेली आहे. ह्याच्यावर जर कोणाला संभ्रम असेल तर त्यांनी आमच्या निवडणूक कार्यालयाशी, नायब नायब तहसीलदार यांना किंवा मला भेटावं. ते कायदेशीर बाबी त्यांना समजून सांगून आपण त्यांचं शंका समाधान करू. जो ऍक्ट आहे किंवा जे नियम आहेत त्यांची कॉपी पण आपल्याला त्यांना देता येईल आणि त्यांचं आपल्याला समाधान करता येईल. या उपर जर कोणाला काही आक्षेप असेल तर याचं प्रयोजन आता डायरेक्ट रिट रिट पिटिशनमध्येच आहे, त्याला अपीलचे प्रयोजन नाही.
सर, काही लोकांचं असं म्हणणं आहे, काय गावामध्ये मागास प्रवर्गामध्ये जे लोक उपस्थितच नाही, म्हणजे त्या नागरिकच नाही तिथं, परंतु त्या ठिकाणी मागास प्रवर्ग दा- अं, सुटलेली आहे सोडत, अशा गावाची प्रक्रिया काय असणार?
हा हा आता याच्यामध्ये एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी लोकसंख्येचा चार्ट उतरत्या क्रमाने लावून आपण हे आरक्षण सोडत केलेलं आहे. ते लोकसंख्या पाहूनच आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. असं जर कोणाचं म्हणणं असेल तर ते निराधार आहे. त्यांनी आमच्याकडून लोकसंख्येचा चार्ट घेऊन जाऊ शकतात ते.
आहे.
Thank you.
Jintur SAR news चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.